अरे रुपाली काय करते तू? गुरं उपाशी मरते, त्यांना खायला बियाला टाकायचं, तिकडे दार दर रोक काय करायचं, घास कापायचा, पाऊस उतारलाय, बाजरी गोळा करायची, स्लॅबवर पडली तशीच. हा इथं खात बसली का? हाय का नाही अक्कल तुला? कोणतं कोणतं करायचं बरं? काय काम धंदा हाय का नाही कोणाचं? नाही खातच बसायचं कवर. गुरं उपाशी मरत आहे, त्यांना बघायचं. ती बाजरी गोळा करायची, पाऊस उतारलाय तिकडे, उरक लवकर.
नरड्याच्या खाली घास उतरून देणार तर कळतं का नाही? पाहुणं रावळं आले तर काय खायचं प्यायचं नाही माणसाने का नुसतं पळायचं तुमच्या मागच? कवर पळायचं माणसाने? खाऊ का नको? गिळीत नाही काय नाही, तिथे सरकून बांधा जाते. आता घासच कापायचं जाते मी, अजिबात काय खायचं नाही प्यायचं नाही, नुसतं घास कापीत राहायचं, गुरांचंच बघायचं.
हा, मग काय गुरं उपाशी मारायची काय काय कळत का नाही तुम्हाला? चला.
मग ये बा इकडं तिकडं हिंडल्या तवर नाही काय झालं.
हा हिंडलोय, लाईट आल्यापासून दार दार सकाळ धरून मग चला घास कापा.
मोबाईल घ्यायचं चालायचं हिंडत नुसतं बोंबलं कुंकड चालायचं,
काय नाही उपाशी मरत एक दिवस मिली म्हणून काय नाही होत.
पाणी नाही प्यायचं काय नाही, नुसतं निघायचं बोंबलत तुमच्या मागं चलत राहायचं नुसतं.
चला
सुद्धा हात सुद्धा धुवून नाही दिलं का, पाणी गुठून नाही नरड्याच्या खाली दिलं. नुसतं दारू प्यायला कमी पडली की माणसाच्या मागं मागं पळत सुटायचं, नुसतं माणसावर राग काढायचा.
सारा इरबळ घरी सारा सकाळचं मटण आणून दिलं, अजून काय मटण शिवाय तू लागली सांगायला.
हा मग काही काम करावं लागतं, सगळंच करायचं, गुरं बघायची, सारं बघायचं, आपण यायचं हिंडून लावायचं काम करायचं नुसतं माणसाला.
हा हा गुरं बघायची काय बघितलं गुरं? चार वेळा खायला गुरांना मॅच टाकलंय.
कवर माणसाने काम करीत राहायचं.
हा चार पाच वेळा मॅच गुरांना खायला टाकलंय. काय केलंय तो?
हा सगळे लेकरं काम करून घेतलं माझ्याकडून, खायच्या टायमाला आलं राग काढाय माणसावर.
अजिबात काहीच नाही केलं.
नुसतं काही बी केलं तरी काम किती केलं तरी कमीच वाटत आहे यांना.
हा कमी वाटतं इथं काय आता का बसलोय मी सारा सकाळ धरून तिकडे गेलो, ते आणलं काम का हे केलं भरणं दार, ती मोटर चालू करायची, ही मोटर चालू करायची.
आता गाच अजिबात तुम्ही गाच पीस नाही कापायचा काय नाही, मपली मी एकटीच कापी जा कुठं हिंडा जायचं तिकडं, अजिबात नाही बोलायचं नुसतं मा हे करीत येतो.
हा तुला माहिती आहे इथं लाईटीचं कसं आहे. काल धरून दिलं, आठ वाजता मटण आणून दिलंय. बाई मटण शिजवी पोराला आंघोळ्या घालीत बसली, चार पोराला धुणं नाही, भांडी नाही, काय नाही, काय करते कोण असतो इथं मारायला लागलो उपाशी साऱ्या सकाळ धरून बसली खात तिथं कवर बी. काय काम आहे का नाही?
तुम्हाला कोण
किती व्हायला जातात? साडेपाच वाजून गेला, गुरं उपाशी, पाणी पाजायची म्या का दार धरायचं का का हे करायचं?
तुम्हाला काय कोण खाऊ नका म्हणलं का? तुमच्या काय ओढून घेतलं काय?
हा ओढून धर.
मी जेवत होते, माझ्या हातातून बांधा वडल्यावानी केलं की लगेच लावलं घासाला इकडं.
हा मग घे घास कापून जा, बघू दे.
तुमच्या नादी लागणं म्हणजे चुकच आहे माणसाचं. चालले मग ती घासच कापायला, माझी घासच कापते.
हा घे घास कापून जा.
इळा कुठं दफन नाही कुणाला तो दिला टाकून कुठं काय माहिती. इळा इळा बी जाग्यावर ठेवू नाही का, दियाचं टाकून नुसतं.
गावला बाय युकोची आता मालकाला लावला असता घास कापायचं, गेलं निघून पुढं चाललं कुणा जाते संध्याकाळी माराय कुणाच्या घरी बसते जाऊन तिथं मपली कापी ते घास इथे गुरांच्या मड्यावर टाकाय. दुखती गाय आहे ना, माझ्या लेकरांना लागत आहे दुधू, मला कापावं लागन घास. यांचं काय
गेली तुझ्या बेन बेन लाईट भरणं वरकाना काय आणा कॅनलला जाय हालपाटा घालता तुकडं पाड्यात सारं सकाळ धरून पोळ पोळ जार झालोय. हा बघ इकडे इकडा आणि इकडे इकडा जा आणि बैलगाडी झुपून.
काय बिजिलं सकाळ धरून तुम्ही? घास तसाच आहे, ती गवारी गवारा तशीच आहे, मका तशीच आहे, ती कडवाळा तसंच आहे.
हा तुला माहिती का मा माझं इथं काय पायाचं काय हाल झालं इथं
नांगरट म्हणले पेराची बिजवाची ती नांगरटा तशीच. काय काय केलं तुम्ही?
तुला माहिती का? इथं डीपीचा गोठा होता, तिकडे गेलो होतो, तिकडे खाली मोटरचा गोठा, तिकडे जायचं मर आणि मग इथं भरणं करायचं कसं?
काय माणसं नाही तर काय डिपीचं कुठं सगळ्याच बरं नाही का मग सगळेजण बघत यान हिंडा गावात ना मग दारा राहिलं सारं राहिलं नुसतं हिंडा गावात म्हणून जायचं, कारण द्यायचं सांगून काही बी.
हा सगळेजण बघत यान. हा हिंडा गाव होतोय बसा गेलो ते. हा राहिला असं जा जा बैलगाडी झोपून आण पळ, इथंच बसायचं कवर.
आणि घास तसाच आहे, ती तसंच गवारी शेंगाई काय नाही होते ती तोडीन म्हणलं तर ती राहिलं तसंच. ती भिजलं का ती खोट्या कामाला बैठूला असेल भिजून तेवढं.
हा ती तोडीन म्हणली
हा
काय नाही गेलं साऱ्या सकाळ धरून बसली इथं, इथं पायाचं तुकडं तुकडं पाडल्यात. जा
तुम्हाला काय माहिती घरी काय मला काम नव्हतं काय? घास नका कापू अजिबात काय नका, मका बी नाही कापायची, मपली मी कापिते, अजिबात काहीच करू नका तुम्ही.
हा जा जा काहीच नाही करणार जा.
बैलगाडी झुपून आणते, घास कापिते, वज बी बांधून घरी नेते, मला काय येत नाही का काय?
हा जा मग आण जा.
शेतकऱ्याचीच आहे मी बी.
हा आण जा आण जा जा नको नको सांगू मला जा.
आणते आणते दाखवते ना, आणूनच दाखवते.
हा आण आण.
बैलगाडी झुपून आणायची, अजिबात घास नाही कापायचा, मका नाही कापायचा, हात नाही लावायचा, कुठं जायचं तिकडं जायचं, हिंडायचं हिरभळ, काहीच नाही काम करायचं तुम्ही आज.
हा जा नको नको सांगू मला जा.
बाजाला नाटकच करीतात नुसतं काही बी, मोकार नुसतं नाटक करायचं.
बाड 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 करायचं सारे सकाळ धरून इथं.
बिचाऱ्याने गाडीतली मका सुद्धा खाली नाही घेतली, मका घेऊन आहे का खाली? जीव मध्ये जीव बायकोचाच घेत बसायचं. एवढी मका बिचाऱ्याला काढा येत नव्हती गाडीच्या खाली. म्हण बा गाडी घेऊन झोपून ये जातेच आता, गाडीच घेऊन जाते झोपून, सगळंच करायचं आता, नुसतं झोपून ठेवायचं, कामच नाही सांगायचं काही, सारं काम आपणच करायचं. आता कासरा कुठे ह्या लिंबाच्या झाडा होता ह्या कासरा, मग आता लिंबाच्या झाडा होतं नाही चाबूकच नुसता उरकतो. कासरा कुठे गेला कुणाला गावला बा कासरा बी. आता कसे झोपावा ती बी नाही कळायचे, पण झोपावाच लागते ना येडेवाकडे, काय नाही झोपून करीत जीवाला मरावा का जगावा असं झालंय. सारं दुसऱ्यानेच करायचं, यांनी काय करायचं काय माहिती. सगळंच माणूस आपल्याला करायला लावतोय म्हणल्यावर काय करावा तरी काय बाई. लेकरांचं बघावा का ही बघावा का काय बघावा, कोणतं कोणतं बघावा माणसाने तरी.
आणि इकडे या इथं उभा कर.
वळीते बघा, वळीते वळीते. आता तिकडच्या सांगाय पाहिजे, गाडीच आली जाग्यावर आणलीच म्हणल्यावर. राजा ना राजा मालकावणीचे, जिकडं नाही तिकडं बिन तुम्ही तर धोका देतो. हो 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 उतर पिल्या खाली मका टाकायची मला.
हा टाक, काय उपकार आहे नाही करीत मला टाकली म्हणून.
टाकावाच लागन मला, माझ्या गुरायचं ना, नाही टाकून कसं जमन, टाकावाच लागन.
मग हा इथं मारा लागलोय पार, आंबा इतकं दुखत होतं तुम्हाला कळा ना.
मरायला लागला तो बरं राहिलं, सारं राहिलं. किती बरं केलं, डिपी चढू चढूच मरायला लागल्या, डिपी बंद झाली म्हणून.
मग तिथे तुम्हाला माहिती इथं काय लोक टाकणारे टाकणारे म्हणून दिली मोर टाकून माग वडकी जरा माका ती कुठं का टाकायची.
पळू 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 दिसतंय की मला डोळा हायचं.
हा दिसतंय दिसतंय.
ही काय अशी वडायची, ही काय अशी टाकली मग.
हा टाकली.
चल पिल्या खाली आणि मग बस परत आपल्याला गाडी न्यायची. मग मी नेईन. पप्पा ना आज काय नाही करणार पप्पा, तेवढा दिवा लावी आणि मका कापी आणि तेवढी
हा काय नाही करणार, बसलो तर आम्ही सारे सकाळ धरून. तुला माहिती का?
माझ्या उपकारात होईना ना. डिपी चढू चढू कटाळा, संध्याकाळी पिंजऱ्या दाबावं लागत यान.
हा टाक
कसं नाही बरं केलंय ना.
मग इथं तुला माहिती लाईटीच.
झेंडू आमची बाटली आणा लागन एखाद दोन पुरत त्यात का नाही कुणाला तेवढं पिंजऱ्या चोपायला चोळायला मालिश करायला का त्यांना बरं केलंय लय.
हम्म लागत लागत जाण झाली मका कापून जा घरी आता. बघ उद्या इथं भूक लागली सारे सकाळ धरून मटण आणून दिलं, अजून मटण खायला काय नाही यात्रेचं काय काय.
मस्त ठेवलाय की शिजून चुलीच्या माड्यावर घाला तिथं फुलंय जा जा आतून बी मी लागल्या खायला, लागल्या खायला तर आणलं बांड्यावर उठून.
हा आहे का सकाळ धरून आता किती वाजल्या, सहा वाजून गेल्यात.
काय आता मला बी गिळायचं की अजून मी तरी कवा गिळायचा वा.
हा मग गिळायचंय. लाज वाटते का नवऱ्याच्या आधी खायला बसली मटण.
मग घातलं की मिठातच माझ्या बी आधी अजून कसं घालायचं होतं. मिठाचं खाल्लंय तरी नाही, मला तिखट सुद्धा नाही खाऊन दिलं. आम्हाला कोण घालायचं करून ठुलाय तरी नाही.
हा तुमचे तोंड शिवल्यात अरे सकाळ धरून खायला तुम्हाला काय नको म्हणलो काय.
आता कसं खायचं, खायला बसले तर आलं लगेच वरडत अर्ध ताव काढी. गुरांना खायला टाकलं, पाणी पाजलं, सारं केलं.
इकडं पाऊस पाणी आलाय, बाजरी हे करायची गोळा करायची होती, ती राडा पाडलाय, पुरं उपाशी मरत यात.
मलाच लागत गिळा एकटी, मलाच लागत एकटीला गिळायला.
मग
तुम्ही वाऱ्या कसं तोंड करणार येत.
हा
कवळ्याला कवळ्या सुद्धा व्हायना, चार चारच उचलावं लागत यात.
इथं पाडलेली मकाई.
अयो लागलं बॅग साडेसाती ती ग मालकाच्या मड्यावर नुसतं काम लागत आहे ग. किती लागलं रगात आलं, रक्ता बुंबू पाय झाला माझा. अयो
हा लय लागलं तुला, लागलं एवढं लागलं एवढं वर्ष.
बघा बघा किती लागलंय, लय लागलं बघा.
हा बघ धर जा घरी बोंबलत उठ पळ. हा लय काम केल्यासारखं दाखवते.
जावा लागल बाय हानीन बिनीन बिचारा आपलं. चला
हा जा जा.
येईन पिऊन बिऊन तर काढीन आपल्या. आता आपलीच करायची मालिश पाठीच आपल्या बाजाराला. चला घरी निवांत मरून द्या. कुठं रक्त रक्त खात बसता बाबा ते. चला.
पिल्या चल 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 चल, चल, चल. पिल्या चल चल चल. त्याला द्या तेवढा उचलून वर रयात कमरा हात देऊन उभा.
हा, आधी जाऊन बसायचं कळत का गाडीत बैलगाडीत आधी जाऊन बसले, पोरं ठेवल्यात खाली.
आणि मग लेकरू गाडी बैल हल्ल्यावर काय करायचं मग?
आणि हा. हा पडत आहे मग त्याला गाडा आणायचं घरून, मग घरी ठेवायचं आहे पशी.
पडलं बिडलं म्हणजे काय करायचं? आधीच बसून त्याला हल्ल्यावर बैल लेकरू आहे ते येत असतं बारीक आहे, त्याला कळतं का?
हा कळत चाबूक कुठे चाबूक बघा पडन बिडन वाटेने.
लेकराव ताव काढीत हाय आमच्या जवळ चाबूक कळत आम्हाला.
जाऊ दे मग गाडी कळत तुझं.
हट. राजा.